फळांचा राजा म्हणजे आंबा आणि आंब्यातला राजा म्हणजे आपला कोकणातला हापूस. हापूस आंब्याची गोष्टही ऐतिहासिक आहे. 16व्या शतकात पोर्तुगीजांनी भारतात आंब्याच्या काही जाती आणल्या. त्यामधली एक होती अल्फोन्सो. या पोर्तुगीज सरदारांपैकी एका पोर्तुगीज सरदाराचं नाव होतं अल्फान्सो डी अल्बुकर्क. त्याच्याच नावावरून ह्या जातीला अल्फान्सो हे नाव मिळालं. पण लक्षात ठेवा, जरी या आंब्याचा जन्म परदेशातून झाला असला तरी त्याचं बालपण गेलं आपल्या कोकणातच. रत्नागिरी, देवगड, सिंधुदुर्ग आणि रायगड या जिल्ह्यांनी या आंब्याला असं घडवलं की जगभर त्याची चव प्रसिद्ध आहे. विशेष म्हणजे हापूस आंब्याला भौगोलिक मानांकन म्हणजेच GI tag मिळाला आहे. म्हणजे जगात कुठेही हापूस म्हटलं तर तो कोकणातला म्हणूनच ओळखला जातो. हापूस म्हणजे फक्त एक फळ नाही, तो कोकणातल्या मातीतली गोड ओळख आहे. त्याचा सोन्यासारखा रंग, केशरी लगडलेला रस आणि अफलातून सुगंध जगात कुठल्याही आंब्यात मिळणार नाही. हापूस आंबा 100% नैसर्गिक पद्धतीनं पिकवला जातो. अनेक शेतकरी अजूनही पारंपरिक पद्धतीचा वापर करतात. हापूस आंब्याचं उत्पादन वर्षातून फक्त 2 ते 3 महिनेच होतं, त्यामुळे त्याला सीझनल ज्वेल असेही म्हणतात. नमस्कार मंडळी, मी मृणाली आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आमरसपुरीच्या व्हिडिओमध्ये. मंडळी, आंब्याचा सीझन सुरू आहे आणि घरी आमरस बनवला नाही असं होऊच शकत नाही. चला तर मग बनवूयात AamrasPuri. सर्वप्रथम आपण 3 ते 4 आंबे स्वच्छ धुवून घेऊ, त्याचा देठ कापून घेऊ. त्यानंतर आंब्याच्या वरच्या भागाला थोडं जास्त कापून घेऊया. त्यानंतर आंबा व्यवस्थित पिळून घेऊ. सगळ्या आंब्यांचा पूर्णपणे रस काढून घेऊ. त्यानंतर हा सगळा रस एका मिक्सरच्या भांड्यात ओतून घेऊ. त्यात 2 ते 3 बर्फाचे तुकडे, 1 वाटी दूध व 2 चमचे साखर आणि थोडीशी वेलची पूड घालू. हे मिश्रण मिक्सरमध्ये छान फिरवून घेऊ. बाजूलाच पुऱ्यांसाठी पीठ मळून घेऊयात. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ नीट चाळून घेतलं आहे. मंडळी, तुम्हाला जर कुरकुरीत आणि कमी तेलाच्या पुऱ्या हव्या असतील ना, तर तुम्ही ही स्टेप फॉलो करू शकता. एका वाटीत 2 ते 3 चमचे रवा घेऊन त्यात पाणी ॲड करू. हा रवा 5 मिनिटं भिजून घेऊ. त्यानंतर पिठात थोडं मीठ आणि हा भिजलेला रवा घालून पीठ मळून घेऊ. हे पीठ थोडं घट्टच मळून घेऊ. तर मंडळी, आपलं पीठ मळून रेडी आहे. आपण ते 5 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. मंडळी, 5 मिनिटे झालेली आहेत. या पिठाची थोडी जाडसर चपाती लाटून घेऊ आणि त्याच्या पुऱ्या कापून घेऊ आणि त्या गरम गरम तेलामध्ये सोडू. तर मंडळी, अशा प्रकारे आपली AamrasPuri रेडी आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा आणि आवडल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.